Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
ग्रामसेवकाकडे गेलो, त्यांनी पंचनामा केला, पण ते म्हणाले की ही विहीरच नाही.
विहीर नाही.
हां, तर सातबाराच आहे ते काय विचारलं तर ते म्हणले सातबाराच असली म्हणून काय झालं, असं काहीतरी म्हणाले ते.
तुम्हाला ग्रामसेवक काय म्हटले?
विहीरच नाही आहे म्हणे, आणि विहीरच नाही आहे म्हणे.
विहीर नाही. पंचनामा कशाचा? ह्या ओढ्याचा करू लागले काय?
ते आ- ते आणि ते म, सरपंचांनी सांगितलं म्हणून पंचनामा करायला आले.
हा
ग्रामसेवक तलाठींनी हे तर म्हणले की ग्रामसेवक बघून घेतील, आणि ते जो आ- कृषी सहाय्यक आहे तेच म्हणले ग्रामसेवक काय आहे ते बघून घेऊ.
हा बरोबर.
ग्रामसेवक असं म्हण
ग्रामसेवकाने हे बघून घेतलं की इथे विहीर नाही.
विहीर नाही, विहीर नाही.
विहीर नाही.
आणि हे जे झाड ते कडेला होते,
हम्म हा विहिरीचा फोटो. हा बरोबर.
हा,
आणि हे झाड त्या खचल्यामुळे सगळे मध्ये आले.
ही सद्य परिस्थिती.
मराठवाड्यातल्या पुरानंतर इथला भूगोल कसा बदलला आहे ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आता ज्या लोखंडी तात्पुरत्या पुलावरती मी उभा आहे. अगदी छोटी वाट या ठिकाणी होती. हा इकडून हा पलीकडे जाणारा एक जुना पायवाटीचा बैलगाडीचा रस्ता होता आणि इथे आत्ता तुम्हाला जेवढा दिसतोय इतका ओढाही नव्हता खरं तर. पण यानंतर काय झालं तर नदीपात्र पूर्ण भरलं आणि नदीपात्र भरल्यानंतर प्रवाह चेंज झाला. प्रवाह चेंज झाल्यानंतर ही सगळी माती इथली वाहून गेली आणि अगदी छोटीशी जी एकदम ज्याला आपण झऱ्यासारखी वाट होती असं म्हणू, तिथे आता हा पूर्ण वेळ वाहणारा ओढा सुरू झाला आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला हा एक छोटा जी आर दाखवतो आणि त्यानंतर नक्की काय घडलं हे बघा. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा माझ्याकडे जी आर आहे. हा जी माहे जून ते सप्टेंबर म्हणजे जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही सगळे पावसाने नुकसान झालं या नुकसानासंदर्भात सरकारने तात्पुरत्या मदतीचा एक जी आर काढला महसूल वन विभागाचा आणि याच्यामध्ये एक उल्लेख आहे महत्वाचा, तो उल्लेख आता पुढच्या मिनिटात तुम्हाला इथे दिसेल सुद्धा. उल्लेख या सगळ्यामध्ये काय तर विहिरींसाठी जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे खचलेल्या व बुजलेल्या सिंचन विहिरी दुरुस्तीच्या कामासाठी प्रत्यक्ष खर्चास किंवा प्रतिविहीर कमाल मर्यादा तीस हजार यापैकी जी रक्कम असेल ती लाभार्थ्यास अनुज्ञेय राहील. म्हणजे काय होईल की रोजगार हमी योजनेअंतर्गत जी कामं करायची त्याच्या संदर्भात आणि त्यानंतर तुमची जर विहीर वगैरे बदलली असेल, आता तुम्हाला व्हिज्युअलमध्ये दिसतंय हे अगदी चार ते पाच फूट एवढंच पाणी इथं रंगलेलं आहे. हा सगळ्या गावाच्या बाहेरचा जो कचरा होता तो या पुरात वाहून आला आणि इथे ऍक्च्युअल जी विहीर होती ती विहीर पूर्ण बुजली, त्यात संपूर्ण गाळ भरला आणि त्यानंतर यातले इथले जे शेतकरी ज्यांचं सोयाबीन पाण्याखाली गेलं त्यांची विहीरही पाण्याखाली गेली आणि फक्त ती पाण्याखाली नाही गेली तर ती विहीर पूर्ण गाळाने आता भरली आणि त्याचं काय करायचं याचा प्रश्न त्यांना पडलाय. सगळ्यात पहिला खर्च. नमस्कार, तुमची जमीन आहे, बरं, किती तारखेला पूर आला होता, काय झालं?
सतरा सतरा तारखेला, सतरा ते बावीसच्या दरम्यान.
सतरा ते बावीसच्या दरम्यान वगैरे. हम्म. सहज मी जी आर यासाठी वाचला की यामध्ये लिहिलं होतं की विहिरीच्या दुरुस्तीच्या कामासाठी, म्हणजे एकतर विहीर दुरुस्त करावी लागेल, गाळ काढावा लागेल किंवा तिचं आधीचं स्ट्रक्चर जर तुमचं बदललं असेल तर त्याच्यावरती काम करावं लागेल. तर याच्यासाठी त्यांनी सांगितलं की प्रत्यक्ष जेवढा खर्च येईल किंवा डायरेक्ट प्रतिविहीर तीस हजार रुपये यापैकी जी रक्कम असेल त्या दोन्हीमधली एक मिळेल. किती पैसे आले?
काहीच नाही आले पैसे अजून, अजून पैसेच आले नाहीत, नाही आले.
हम्म? नाही आले.
काल
हा कुठपासून पट्टा आहे तुमचा जमिनीचा मला सांगा.
हा हायवेपासून नदीच्या पात्रापर्यंत, ओढ्याच्या ओढ्याच्या पात्रापर्यंत एक एक नाही, हेच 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 छोटं ओढ्याचं पात्र आहे.
म्हणजे मेन गावापासून इथपर्यंत आपण आलेलो आहे. पात्र नदीचं पात्र त्या साईडला वाटतं ना? ओके, हे छोट्या ओढ्याचं पात्र आहे, ठीक आहे. आधी हे एवढं मोठं होतं का?
नाही छोटं म्हणजे छोटंच एवढंच होतं, पण हे पुरामुळं विहिरीकडं आलं.
हा, आता सगळं वाहून गेलं. हा, आता इकडे ह्या साईडला सरकलं, खरडून निघालंय.
हा, वा विहिरीकडं पुराच्या पाण्यामुळं आलं ते.
बरं, आतापर्यंत ह्या विहिरी संदर्भात तुम्ही काय केलं? कोणत्या अधिकाऱ्याकडे गेला? सरकारला काय सांगितलं का? सरकारची माणसं आलीत, काय काय झालं? थोडं क्रमवार सांगा.
ग्रामसेवक ग्रामसेवकाकडे गेलो, त्यांनी पंचनामा केला, पण ते म्हणाले की ही विहीरच नाहीये.
विहीर नाही,
हां, तर सातबाराच आहे ते काय विचारलं तर ते म्हणले सातबाराच असली म्हणून काय झालं, असं काहीतरी म्हणाले ते, विहीरच नाहीये म्हणे.
सातबारा आहे.
हो, आज सातबाराच विहीर आहे ना.
बघू कुठे? ओके, तुमच्याकडे बघू.
तर या सातबारामध्ये तुम्ही पाहू शकता, इथं क्लिअरली विहीर मेन्शन केलंय.
ओके, तुम्ही हा महाभूलेख वरून काढलेला दिसतो ना ऑनलाईन याच्यावरती.
हां हां येस.
कोण ह्याच्यामध्ये? सुभद्राबाई अरविंद कुलकर्णी. ओके, तुम्ही आहात सुभद्राबाई अरविंद कुलकर्णी, ठीक आहे.
नाव चुकलं त्याच्यावर फक्त.
ओके ओके, काय नाव आहे मग तुमचं?
शुभदा.
शुभदा आहे, त्यांनी सुभद्रा केलंय.
हां हां, शुभदा केलं.
आणि खालच्या जे सुनीताबाई आहेत या
भाऊ जाऊ भाई.
त्या भा जवळ आहे माझे. हां
जाऊ आहे तुमच्या. बरं, ठीक आहे. तो विहीर तुमच्या नावावर आहे आणि जमिनीचा सातबारा म्हणजे जमीन पण यांच्याच नावावर आहे.
हां.
हो, जमीन आहे यांच्याकडे.
ओके, तुम्ही मग खऱ्या मालक तुम्ही.
हो, खरं मला काय
हा, बरं. याच्यावरती काय लिहिलं आहे? कुळाचं नाव खंड असं सगळं दिलेलं आहे आणि इतर अधिकारामध्ये विहीर वहिवाट हक्क. ठीक आहे. सामायिक सामायिक कुंटी त्या साईडला आहे तुमची.
ती इकडे एक विहीर सामायिक विहीर आहे तिकडे, ती हायवेच्या पलीकडे आहे ती.
आणि मग ही कुठली गावठाणमधली विहीर?
ती नवीन आहे विहीर, ती नवीन आहे, ती गावठाणमधली, ती हायवेच्या पलीकडे आहे.
ओके, ही नवीन आहे. हा, काय म्हणताय तुम्ही?
हायवेच्या पलीकडे एक सामायिक विहीर आहे, तिचं म्हणजे हायवेच्या अलीकडे पाणी येतं.
हा, चिंचेचं झाड कुठे आहे?
ठीक आहे, चिंचेचं झाड हे
हे कवटाचं झाड आहे.
हे कवटाच्या पलीकडे.
पलीकडे चिंचेचं झाड आहे मोठं, चिंचेचं झाड आहे मोठं.
इथं चिंचेचं झाड आहे कवटाच्या पलीकडं. झाड एक आहे आणि हे काय केशव केशव चार आणि व्यंकटेश आणि एक.
ते भावकीतले दोघ जण, बाकी भावकीतले दोघ जण त्यात ते वाटेकरी,
भावकीतलं दोघं इथे आहे. आणि तुम्हाला ग्रामसेवक काय म्हटले?
विहीरच नाहीये म्हणे, आणि विहीरच नाहीये म्हणे.
विहीर नाही. मग ते पंचनामा कशाचा? ह्या ओढ्याचा करायला आले ते काय?
ते ते आणि ते सरपंचांनी सांगितलं म्हणून पंचनामा करायला आले.
हा
ग्रामसेवक तलाठीन हे तर म्हणले ते ग्रामसेवक बघून घेतील, आणि ते जो कृषी सहाय्यक आहे तेच म्हणले ग्रामसेवक काय आहे ते बघून, ग्रामसेवक असं म्हणले, बघून घेतलं, विहीर नाहीये, विहीर नाहीये.
हा बरोबर, ग्रामसेवक बघून घेतील. मग ग्रामसेवकाने हे बघून घेतलं की इथे विहीर नाहीये, विहीर नाहीये. तुम्ही सुपुत्र काय करता?
येस, मी इंजिनियर आहे, पुण्यात असतो.
वा वा, तुम्ही सुशिक्षित आहात तुम्ही.
हां, त्यामुळेच तुमच्यापर्यंत पोहोचलो.
वा, पोहोचला तुम्ही माझ्यापर्यंत.
<laughs>
ही स्टोरी इंटरेस्टिंग आहे. मी Twitter वरती एक्स मध्ये ते टाकलेलं होतं की मी सध्या इकडे फिरतो, या गोष्टी करतोय. त्यांनी मला टॅग केलं आणि विचारलं, मग त्यांचा नंबर घेतला आम्ही इथे सोशल मीडियावर आणि म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलो. हे विहिरीची स्टोरी मला याच्यासाठी सांगायची आहे.
की ज्यावेळी म्हणजे सातबारा हे तसं महसुली डॉक्युमेंट झालं आपल्याकडचं, त्याच्यावरती हे क्लिअर दिसतंय की या ठिकाणी विहीर होती, दोन विहीर, एक सामायिक विहीर आहे ते तिकडे त्यांचे सांगतायत, त्यानंतर ही इथे विहीर आहे हे पण दिसतंय. विहिरी बुजल्यानंतरही विहिरीसारखं स्ट्रक्चर आहे, हे स्ट्रक्चर डोळ्यांना दिसतं जे तुम्ही आता कॅमेऱ्यामध्ये पाहिलं. पण ग्रामसेवक ना, ग्रामसेवकांचं म्हणणं इथे काय विहीर नव्हती. आता काय गंमत झाली, माझ्याकडचा आधी वाचून दाखवला जो जी आर आहे तो पण महसूल वनेचाच आहे आणि अर्थात हे जे महाभूलेखवरून त्यांनी जे काय काढलं हे पण महसूल विभागाचं डॉक्युमेंट आहे. Then what next?
Next काय ट्राय करणार अजून? आता तुमच्या मार्फत झालं, त्यानंतर अजून कुठे कंप्लेंट करायची गरज असेल तर ते.
पण काय ग्रामसेवक जो म्हणतो इथे विहीरच नाही, तर मग आता काय करायचं बाबा?
हां, मी आता प- पुढे दाद मागेल म्हणजे थ्रू कलेक्टर.
कलेक्टरकडे तहसीलदारकडे कलेक्टरकडे तहसीलदारकडे अर्ज देणार आहेत.
या इकडे की कलेक्टर आणि तहसीलदारकडे.
हो काय
बरं, विहिरीचे फोटो.
हां, जुने जे फोटो आहेत ते प्रिंट आहेत, प्रिंट पण दाखवायचं झालं तर एक सेकंड.
हा हा
हे नवीन काढले ते
ही सध्याची परिस्थिती,
ओके, हे आत्ता काढलेलं तुम्ही.
काढले ते पंचनामा करताना काढले.
हां, पंचनामा करताना.
हा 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 हा
आणि हे एक्झिस्टिंग विहीर जुनी, सॉरी उलटी ही वाली. ही आधी विहीर अशी होती.
ओके. हा, अरे आता तर पूर्ण बदललं म्हणजे ते पूर्ण.
हा, पूर्ण म्हणजे हे आता कुठे गेला हे कम्पॅरिझन करू शकतो आपण.
किती साली खणली का काही विहीर तुम्ही?
अं, साधारणपणे नव्वद साली, नव्वद पंच्याण्णव साली खोलली.
कधी कधी?
पंच्याण्णव साली, पंच्याण्णव ती चालू आहे विहीर.
पंच्याण्णव साली खणलेली विहीर आहे.
तसं म्हणजे ते सगळं हो पाणी काढतो म्हणजे ती पाईपलाईन आहे त्यांची आमची सर्व नंबर अडतीस पर्यंत पाईपलाईन आहे, जवळजवळ तीन चार हजार फूट पाईपलाईन.
पाणी वगैरे काढता तुम्ही तिथून? ओके, मोटर पण होती म्हणजे आधी?
मोटार आतच आहे अजून,
आतच आहे
आतमध्येच मोटर
आतमध्ये आहे मोटार, हा
अजून, का गाळात आहे?
बुजून गेली.
गाळात आहे मोटार.
हा हा फोटो बघू दे एकदा.
आणि हे जे झाड होते ना हे कडेला होते
हम्म, हा विहिरीचा फोटो. हा बरोबर.
हा,
आणि हे झाड त्या खचल्यामुळे सगळे मध्ये आलेत आता.
ओके.
ही सध्या परिस्थिती.
हम्म, आणि हा कचरा कुठला इकडचा वाहून आला दिसतोय.
हा कचरा म्हणजे ग्रामपंचायतने या साईडला पूर्ण कचऱ्यांचं म्हणजे साम्राज्य डम्पिंग ग्राउंडच केलेलं.
हा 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 हो
तर तो ही
हा, कोणाची जागा आहे इकडची?
आमची तेच आमचीच आहे ना ही वाटणी.
आमची पण आहे, पण
ह्या असा सर्व नंबर हे आमचाच आहे.
बरं
फक्त इकडं ते ह्यांचा मसन वाटा आहे मुसलमानांचा, तर तो त्यांनी त्यांनी बॉर्डर केलेली, पण हे पाण्यामुळं हे कुणी वाईट करत नाही जनावर.
बरं, त्या साईडला. हा, मग ग्रामपंचायत तिथे डम्पिंग ग्राउंड करून टाकला.
हा ग्रामपंचायत आणि त्यांना सरपंच
मग हे आता माझं असं म्हणणं आहे, जशी ऑन पेपर विहीर नाही असं ते म्हणतायत, पण ती विहीर आहे, तसं ऑन पेपर डम्पिंग ग्राउंड आहे का काही इथं? नाही नाही, पण तरी पण ते आहे,
नाही नाही डम्पिंग ग्राउंड नाही नाही आहे <laughs> तरी पण आहे हो.
बरोबर ना? म्हणजे जसं विहिरीचा विषय आहे की ते कागदावर आहे पण ती प्रत्यक्षात नाही ते म्हणतायत, तसं ते उलट आहे.
आणि ते इतकं गब्बा हे म्हणलं, मी त्या दिवशी म्हणलो त्यांना की तुम्ही हा कचरा टाकल्यामुळे आमच्या विहिरीत एवढं नुकसान झालं, हे पाणी असं उलटून कचरा वाहून गेलं, त्यात मग कचरा गेला मध्ये.
हा हा, ते सगळं वेळेस तिकडे वाहून गेलं, त्यामध्ये खचलं आता. बरं, आता मला परत एकदा मूळ प्रश्नाकडे माझ्या होती.
यात खूप क्लिअर सांगितलेलं आहे गव्हर्नमेंटच्या इयरमध्ये की या दोन्हीपैकी एक प्रत्यक्ष कामासाठी, प्रत्यक्ष खर्चात जे काय असेल ते, आणि दुसरं इकडं किंवा त्याच्याबदले तीस हजार, यातलं जे कोणतं अनुज्ञेय असेल ते तुम्हाला मिळेल. आतापर्यंत काय मदत झाली?
आत्तापर्यंत काहीही मदत झाली नाही.
पंचनामा पूर्ण झाला?
पंचनामा बळच म्हणजे आम्ही खूप मागे लाग मागे लागल्यावर पंचनामा केला.
मागे लागले.
विहीरच नाही म्हण त्यांचं म्हणणं होतं, विहीरच नाही. मी सगळं हे पाहिलं, काय पाहिलं मी सगळं नदीच्या कडेचं सगळे विहिरी पाहिल्या म्हणे, तुमची तिथं विहीरच नाही.
हा, नाही विहीर.
हां, असं
पण मग ही जी नकाशात दाखवते ही कुठे आहे मग?
तेच म्हणजे म्हणूनच म्हणजे जास्त हे केल्यावर मग सरपंचाची ओळख आहे, क्लासमेटच आहे माझं, त्याला विचारलं तर तो म्हणला मग मी ग्रामसेवकाला सांगतो.
हा, वर सांगतो आणखी.
मग ग्रामसेवक आला काल आणि त्यांनी तसा पंचनामा केला.
हा, मग पंचनाम्यात लिहिलंय का विहीर नाही?
आता पंचनामा काय केला की ते पंचनामा काय दोन वळी, सर्व नंबर, नाव, गाव काहीच नाही, आणि खाली पाच पंचाच्या सह्या.
हा, वावरात काय लावलं होतं इकडं?
सोया सोयाबीन होतं.
किती खर्च झाला?
सोयाबीनला वीस एक हजार रुपये खर्च झाला, नांगरणं वगैरे सगळं वीस एक हजार रुपये गेले आणि आज सहा दहा बारा कट्टे सोयाबीन झालं.
झालंय.
हं.
पण मग ते दहा बारा कट्टे विकणार काय नाही? या इकडे या, मागं नका बोलू, इकडे या.
हे करताना जमीन
ओके, तुम्ही तुमची शेती करताय, ह्यांनी दिले काय वहिवाटी, तुम्ही करताय, मग किती तुम्ही टाकलं सोयाबीन?
सोयाबीन पेरलं होतं अं, चाळीस चाळीस रुपये बॅग आणि खत दीड हजार रुपये खर्च.
हा, दीड हजार रुपये. चाळीस बॅगला किती खर्च केला?
एक बॅग एक बॅग एक बॅग चाळीस किलोची एक बॅग.
एक बॅग चाळीस किलोची टाकली. हा
हां हां. तर टोटल खर्च आपला झाला अं, वीस हजार रुपये.
हा
काढायला गेले समजा पा पाच हजार रुपये काढायला, मळायला तीन हजार रुपये आणि अं, कट्टे दहा दहा पंधरा कट्टे झाले समजा.
हम्म हा हा मग दहा पंधरा कट्ट्याचे किती पैसे तुम्हाला मिळतात?
काय काढण्यामध्ये काही नाही, लेवल होऊन गेली का ते मला प- परवडलं नाही करायला सुद्धा.
किती क्विंटल झाले? तुम्हाला नाही परवडलं करायला?
काय आता त्यांना मालकाला कुठले द्यायचे हेच प- पश्चाताप आहे मला तर.
अरे बापरे, तुम्हाला स्वतःला जमीन आहे का नाही?
हा, मग काय, मला दीड एकर आहे स्वतःची घरची जमीन.
कुठे ती?
ही बा- अं, चौसाळा शिवारातच आहे.
तिथे चौसाळ्यातच आहे. तिकडं पण पाण्याखाली गेलं का नाही?
तिकडे पण गेलं पाण्याखाली.
पाण्याखाली गेलं.
तिथं किती दरवर्षी मला अं, अठरा एकोणीस कट्टे होत असते तिथं.
हा,
घरच्या शेतामध्ये फक्त अकरा कट्टे सोयाबीन झाली.
अरे बापरे. बरं, मला एक तुम्ही सोयाबीन पिकवताय म्हणून विचारतो, हमी भावाची काय परिस्थिती?
म्हणजे हमी भाव सरकारने पाच हजार तीनशे ठरवलेला आहे आणि इथं चालू आहे चार हजार रुपयाच्या आसपास घेते.
हा,
चार हजार एक्केचाळीसशे बेचाळीसशे समजा ओलं वाळलं बघून घेते.
चार हजार पर्यंत आहे.
हा, चार हजार फिक्स, चार हजार रुपये चालतं समजा वल्ला वा- वाळाला. मग हमी भाव पाच हजार दोनशे असताना मग काय करता?
म्हणजे हमी भाव पाच हजार दोनशे असताना तुम्ही चार
मजुराचे मजुराचे पैसे देणं, मजुराचे पैसे देणं आहे, मजुराचं देणं आहे, पुन्हा मळणीवाल्याचं देणं आहे, गाडी ब- गाडी भाडं आहे, पुन्हा ज्याच्या कोणा खत बी पहिले घेतलेले उधारीवर त्याचं देणं आहे.
या की या काका इकडे. हा, हम्म हम्म
मग परवडतच नाही समजा. या वर्षी तर काही परवडलंच नाही तसं बघायला गेलं तर.
पुढची पेरणी पुन्हा.
आता इथून पुढची पेरणी तर मला मी साडेतीन एकर रान अक्षरशः सोडून दिले पावसामुळं.
पेरणी आणखी वेगळाच विषय. हा,
पाऊस पडला आणि पूर्ण सोयाबीन काय झालं, ओली झाली. नंतर एकदम ऊन पडलं, पूर्ण वाळून गेलं सोयाबीन. सोयाबीन काढा गेलं, फक्त पाला हातात यायला लागला त्याच्यात, त्याच्यामुळे ते सोडून दिलं. आणि ह्या पावसामुळे एवढं तण झालंय की आता दुसरी नंतर अं, म्हणजे पेरणी करायला मला परवडत सुद्धा नाही ते.
बरोबर आहे.
एवढं तण झालंय पावसामुळे त्याच्यामध्ये.
नाही, समजू शकतो ते पण.
हा, माझी पूर्ण माझा टोटल पूर्ण आता समजा काका रान केलेले आहे, जवळपास माझा खर्च झालेला आहे दीड ते पावणे दोन लाख रुपये.
एक सर
मला तेवढी सोयाबीन सुद्धा झाली नाही. ऍक्च्युली झाली सुद्धा नाही. तुम्हाला असं मग समजा वाटत असलं तर समजा बोलतोय म्हणून, पण झाली सुद्धा नाही. दीड ते पावणे दोन लाख रुपये खर्च आहे. मला सोयाबीन झाली जवळपास एक ते सव्वा लाख रुपयाची. आता काढणाऱ्याचे द्यायचे का मळणाऱ्याचे द्यायचे का मालकाचे द्यायचे का मला ठेवायची, प्रॉब्लेम याच्यातच आहे.
कमाल बरोबर आहे. ते पेचत नाहीत तर ते प्रॉब्लेम मध्ये हा मूळ प्रश्न आहे.
पावसामुळे पूर्ण.
आणि <laughs> इंटरेस्टिंग गोष्ट काय जी मी सकाळपासून सांगायचा प्रयत्न करतोय, तुम्ही पिकवत असाल, तुम्ही विकत असाल, तुम्ही खरेदी करत असाल, अरे सगळ्यांनाच पैसे निघत नाहीत आणि कोणाचंच काय होत नाही. म्हणून मी इथं आलो, म्हटलं ना की भूगोल बदललाय कसा ते दाखवायला तुमच्याकडे आलो. आता ग्रामसेवकांचं असं म्हणणं आहे की विहीर इथं नाहीये, विहीर अजून तरी त्यांच्याच डॉक्युमेंटमध्ये महसुलाच्या दिसतीये आणि जे मालक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना अजून काही मदत नाही झाली, काहीच मिळालेलं नाही.
मग काहीच मिळालं
ठीक आहे, आता पंचनामा केलाय, जर विहीर नाही असं म्हटलं तर तुम्ही म्हणताय ती मदतही नाही मिळणार आहे.
<laughs> नाही. ते स्पष्ट सांगितलं काही मिळणार नाही.
नाही, दुःख आहे, नाही जोक सपाट दुःख आहे ह्या सगळ्या गोष्टी. आता त्यांची विहीर गेली, ती परत त्यांना खणायची असेल, त्यातली मोटर काढायची असेल आणि परत पाईपलाईन पुढे पुन्हा एकदा सुरू करायची असेल पुढच्या जमिनीसाठी, तर खिशातून पैसे खर्च करायची तयारी ठेवायला लागेल. हीच वेळ आता सरकारने आणली असं मला वाटतं. Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन सिद्धेश सोबत मी ओमकार वाबळे या चौसाळ्यातल्या विहिरीच्या बाहेरून.